आज मी रक्षाबंधन स्पेशल केशर कलाकंद बर्फी तयार करणार आहे. अगदी ही केशर कलाकंद बर्फी दिसायलासुद्धा खूप छान दिसते आणि खायला तर अगदी खूप छानच लागते. अगदी मस्त खाताना दाणेदार अशी ही बर्फी लागते. तर ह्या रक्षाबंधनला बाहेरून विकत आणण्यापेक्षा स्वीट तुम्ही घरच्या घरी तयार करा. नक्की ही रेसिपी ट्राय करा. तुमचीसुद्धा ही रेसिपी एकदम छान होईल आणि खूप सुंदर अशी कलाकंद बर्फी दिसायला खूप छान दिसते. नक्की ह्या रक्षाबंधनला भावांना तयार करून घाला. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, मी पद्मजा. Alibag Chi Chavमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. रक्षाबंधनला आपण बाहेरून स्वीट विकत आणतो, पण जी घरी स्वीट करण्यात मजा आहे ती बाहेरून आणण्यात एवढी मजा नसते. तर भावांसाठी छान अशी कलाकंद बर्फी तयार करा. अगदी ही कलाकंद बर्फी अगदी झटपट होते आणि आपण म्हणतो कलाकंद बर्फीला व साहित्य वगैरे भरपूर लागते, पण साहित्य वगैरे आपल्या घरच्याच साहित्यातून तयार होते. तर अशी मी केशर कलाकंद बर्फी तयार करणार आहे. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया.
आता इथे कलाकंद बर्फीसाठी मी इथे घरच्याच साहित्यातून तयार करणार आहे. तर 1 लिटर दूध घेतलेलं आहे. तर इकडे 0.75 लिटर दूध ह्या पातेल्यामध्ये घेतलेलं आहे आणि पाव लिटर दूध ह्या बाऊलमध्ये ठेवलेलं आहे. मी ते कोमट दूध घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये केशर घातलेले 10 ते 15 मिनटं अगोदर भिजत घातलेले आहेत. केशर छान असं येल्लो कलर आलेला आहे केशरचं आणि जरा केशर भरपूरच घेतलेले आहे, कारण का बर्फीचं नावच आहे कलाकंद केशर बर्फी, म्हणून केशर जरा जास्त घेतलेलं आहे. थोडी साखर घेतलेली आहे आणि लिंबाचा रस आहे, 2 चमचे लिंबाचा रस आणि त्याच्यामध्ये 1 चमचा पाणी घातलेला आहे. आणि जेव्हा आपण कलाकंद बर्फी करतो तेव्हा कुठल्या किती वेगवेगळे साहित्य असेल, पण साहित्य तर हे आपल्या किचनमध्ये नेहमी असतं, त्याच साहित्यातून कलाकंद बर्फी तयार करायची आहे. आता हे दूध आहे ते पहिल्यांदा मी बॉईल करून घेते. आता इथे मी गॅसवर हे दूध ठेवलेलं आहे पातेल्यामधलं, ते उकळून घेणार आहे. उकळी आली की ते दूध आहे ते त्याच्यामध्ये लिंबाचा रस घालून फाडून घेणार आहे. तर दूध बॉईल होते तोपर्यंत इकडे मी कढई घेतलेली आहे. कढई एकदम जाडसरच आहे, असंच जाडसर भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हे दूध ठेवलेलं होतं आपण केशर घातलेलं, ते उकळून घ्यायचं आहे, ते घट्ट करायचं आहे दूध.
केशर घालून जास्त वेळ ठेवलेला, त्याच्यामुळे छान असा रंग आलेला आहे. आणि जेव्हा केशर घालाल तेव्हा दूध कोमट असेल तर त्याला रंग छान येतो. तर हे दूध आहे ते छान असं घट्ट करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण ते पातेल्यामध्ये दूध ठेवलेलं त्याला उकळी येईल. आता हे दूध घट्ट करायला ठेवलं आहे, ते ढवळत राहायचं आहे. आणि मी ते 1 लिटरच दूध घेतलेलं आहे. तुम्हाला जास्त बर्फी हवी असेल तर जास्त दूध घेतलं तरी चालेल. 2 लिटर जर दूध घेतलं तर मग अर्धा लिटर आहे ते आटवण्यासाठी ठेवायचं आणि 1.5 लिटर दूध जे आपण फाडणार आहोत लिंबाचा रस घालून त्याच्यासाठी ठेवून द्यायचं आहे. हे प्रमाण ठेवून देणार आहे. आणि साखरेचं तुम्हाला पाहिजे त्यानुसार साखर तुम्ही घालू शकता, जास्त गोड कमी गोड. आता दुधाला उकळी आलेली आहे, तर इथे मी लिंबाचा रस घालून घेणार आहे. गॅसचा फ्लेम एकदम स्लो केलेला आहे आणि लिंबाचा रस एकदम घालायचा नाही, थोडं थोडं घालून घ्यायचं आहे. दूध फुटेपर्यंत घालून घ्यायचं आहे लिंबाचा रस. तुम्ही लिंबाचा रसच घाला, व्हिनेगर हेल्थला पण चांगलं नसतं, त्याच्यामुळे व्हिनेगर काही वापरू नका. तर मी 1 चमचा घातलेला आहे, ढवळून घेतलेला आहे. अजून काही दूध फुटलेलं नाही, त्याच्यामुळे अजून मी लिंबाचा रस घालून घेणार आहे. आणि स्लो फ्लेमच करायचा आहे एकदम. दूध असं फुटलेलं आहे, हे असं पनीर आपण करतो तसं झालेलं आहे. मग आता लिंबाचा रस घालायचा नाही जेव्हा दूध फुटतं तेव्हा. आता मी गॅस बंद करून घेणार आहे आणि गाळणीने गाळून घेणार आहे आणि स्वच्छ पाण्याने, थंड पाण्याने धुवायचं. आता इथे मी कॉटनचा कपडा घेतलेला आहे, खाली गाळणी आहे आणि हे पाणी गाळून घेतलेलं आहे आणि लगेच थंड पाण्याने धुवायचं. जोपर्यंत आंबटपणा असतो लिंबाचा तोपर्यंत जाईपर्यंत हे धुवून घ्यायचं आहे, एकदम स्वच्छ धुवून घ्यायचं आहे थंड पाण्याने. आता इथे पनीर हे तयार झालेलं आहे. जो जरा टेस्ट करून बघायचं, लिंबाचा आंबटपणा गेला की नाही तोपर्यंत स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर हे मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, टेस्ट पण करून बघितली, लिंबाचा आंबटपणा ह्याच्यामधला निघून गेलेला आहे. असं हे पनीर तयार झालेलं आहे. तर जरा असं करून घ्यायचं, प्रेस करून घ्यायचं आहे. तर हे पनीर आहे ते असं कणीदार असं झालेलं आहे. आता जे दूध आटवायला ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये मी घालून घेणार आहे. तर हे दूध आहे ते एकदम घट्ट झालेलं आहे, रंगसुद्धा छान आलेला आहे केशरचा. तर साखर घालून घ्यायची आहे. तर मला साखरेचं प्रमाण कमी लागतं म्हणून मी कमी घेणार आहे. इथे 2 मोठे चमचे साखर घेणार आहे फक्त.
इथे वेलची आणि मी जायफळ घेतलेलं आहे, थोडं खलबत्त्यामध्ये बारीक केलेलं आहे. 1 चमचा साजूक तूप. तर साखर विरघळून घ्यायची आहे. तर साखर विरघळलेली आहे आणि दूध पण घट्ट झालेलं आहे. तर हे पनीर आहे, आपण असं दाणेदार केलेलं आहे, ते घालून घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये. आणि हे घातल्यानंतर सतत ढवळत राहायचं आहे आणि गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे. हे मिश्रण आहे ते घट्ट होईपर्यंत सतत ढवळत राहायचं आहे. मस्त केशरचा रंग आलेला आहे. कलाकंद केशर बर्फी तयार होतच आहे आणि तयार व्हायला ही बर्फी एवढासा वेळ लागत नाही. साहित्य पण अगदी कमी साहित्यात तयार होते. ही सतत ढवळत राहायचं आहे जोपर्यंत अशी घट्ट येत नाही ढवळताना अशी आपल्याला पळीने, तोपर्यंत ढवळून घ्यायचं आहे. आता हे पूर्ण मिश्रण आहे ते घट्ट झालेलं आहे. तर मी गॅस बंद करून घेणार आहे. आता इथे हे कलाकंद बर्फीचं मिश्रण आहे ते काढून घेतलेलं आहे एका प्लेटमध्ये. असं सेट करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. ती फुले आली बरोबर. आता ही कलाकंद बर्फी होती ती मी फ्रीजमध्ये 10 ते 15 मिनटं ठेवलेली, चांगली सेट झाली. नंतर मी ह्याच्या वड्या पाडलेल्या आहेत, छान अशी बर्फीसारखी छान वड्या पडलेल्या आहेत. अगदी सहज वड्या पडतात आणि करायला अगदी ही कलाकंद बर्फी एकदम सोपी आहे आणि साहित्य तर कमी लागतं आणि करायलासुद्धा अगदी झटपट होते. तर नक्की ह्या रक्षाबंधनला अशीच केशर कलाकंद बर्फी तुम्ही घरच्या घरी तयार करा, अगदी खूप छान होते. आणि केशर तर अगदी पौष्टिक आहे, त्यांनी केशरमुळे इम्युनिटी वाढवते, त्याच्यामुळे ही छान अशी कलाकंद केशर बर्फी तयार करा. आणि तुमची कलाकंद केशर बर्फी कशी झाली ही मला सांगायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.